काय मागायचा प्रश्नच येत नाही. आमची सहा टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे, तेव्हा आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचा प्रश्नच नाही.
भाजपनं सर्वे केला होता. भाजप म्हणते की अं, प्रतापराव जाधव खासदार यांच्या बाबतीत नाराजीची लाट आहे आणि त्यामुळे जागा भाजपा झाली अशी त्यांनी सर्वे.
हे बघा, तुम्ही लोक सर्वे करताना हा विचार करता की पंचवीस लाख मतदान आहे आणि पाच लाख मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला पडतात, म्हणजे वीस लाख तोंड हे विरोधामध्ये असतात. त्याच्यामुळे त्या त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असाल की निगेटिव्हिटी आहे, त्याला काही अर्थ नाही आहे.
पण महायु
महायुती आम्ही भक्कम आहोत, आम्ही सहा आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारी लागलीत, बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही. बारा महिने अठरा काळ आम्ही तयारीच करत असतो, सकाळपासून संध्याकाळची कामं असतात. जे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात, आम्हाला काय गरज तयारी करायची?
महायुतीने जर
तुमचं महा महायुतीचं झाल्यानंतर ते करतील.
विषय असा आहे की आमचा उमेदवार डिक्लेअर करायची गरज नाही, ऑलरेडी डिक्लेअर आहे.
पण भाऊ, महायुतीने जर ही जागा अ, इथली ही सीट जर शिवसेनेची कटली कापली तर तुम्ही काय करणार? तुमचं काय निर्णय राहणार?
आमची जागा कटणार नाही, त्याच्यामुळे पुढे बोलायची गरज.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.